आणि यांना आपण वाट बघितो होय तुम्ही डायरेक्शन मध्ये तुमच्याकडे आहेत तुम्ही एक काल उपस्थित दर्शनाला होतो तुम्ही नेकडे आपण विद्या मंडळावर आपण दर्शन नावाचं मंडळ आपण बघितली इंडस्ट्री पक्षाने तुम्ही

My answer is this. If you see your mom, i make a statement. If you see your wife, she do not ask me a speaker.